2 मिनिटात येतो मग. हा, 2 मिनिटं थांबा, फक्त 2. श्री साहेबांना बोलवा की. ते तयार नाही झाले ना. या, welcome welcome welcome. Right टायमाला
आपण एक स्टेप.
सुरू करू. हा, करू सुरू ना. नमस्कार पत्रकार मित्रांनो, मी पहिले आपली ओळख करून देतो. माझं नाव आहे सुभेदार TM Suryavanshi. मी महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या माजी सैनिक विभागाचा अध्यक्ष आहे. आणखी माझे शेजारी जे भेटले आहेत ते आहेत कर्नल चंद्रशेखर रानडे. ते ISN चे प्रेसिडेंट आहेत महाराष्ट्र राज्याचे. आज आपलं आम्ही स्वागत करतो आहे या परिषदेमध्ये. त्याच्यामध्ये आमचा एक मुख्य मुद्दा आहे की जून 2022 ला केंद्र सरकारने एक आदेश काढला आणि त्या आदेशामध्ये अग्निवीर नावाची एक कन्सेप्ट त्यांनी जाहीर केली. तर ती खरोखर चुकीची योजना आहे. त्याची काही कारणं मी आपणास सांगू इच्छितो. कारण सैनिक जेव्हा देशसेवेसाठी तयार होतो आपल्या मनानं, तनानं, शरीरानं आणि देशासाठी मरायला तयार असतो तो, आणि त्या उद्देशानं त्याला परंपरेनुसार खूपसे बेनिफिट्स मिळतात, सवलती मिळतात त्यांना, त्यांच्या परिवाराला. जसे की एक सैनिक जर भरती झाला तर त्याला सेवाकाल असतो 15 वर्षे, 20 वर्षे, 30 वर्षापर्यंत भरती जातात. त्यानंतर त्याला फॅसिलिटी मिळतात, पेन्शन मिळते, मेडिकल फॅसिलिटी मिळतात. त्यांच्या घरच्या इतर लोकांना म्हणजे जे त्याच्यावर जे आश्रित आहेत त्यांना सुद्धा सर्व फॅसिलिटी मिळतात. परंतु आता जी केंद्र सरकारनं योजना काढली आहे अग्निपथ नावामध्ये, अग्निवीर नावानं त्यांची भरती केली जाते आहे. या भरतीमध्ये एका जवानाला फक्त 4 वर्षे सेवाकाल दिला जाणार आहे. त्यानंतर त्या जवानाला 4 वर्षानंतर नाही पेन्शन मिळणार, नाही कुठल्या दुसऱ्या सेवेची व इतर फॅसिलिटीची त्याला काहीही मिळणार नाही. जेव्हा हा सैनिक अग्निवीर म्हणून सैन्यात येणार, त्या ट्रेनिंग नंतर त्याला जेव्हा आपण पाठवणार तर एका सैनिकाला ग्रुमिंग व्हायला, त्याला स्वतःला तयार करून घ्यायला, त्याला स्वतःला सैन्य काय आहे समजायला, युद्ध काय आहे समजायला, युद्धरीती काय आहे समजायला, देशाची नीती काय आहे समजायला 4-5 वर्षाचा हा टाइम लागत असतो. ते समजायच्या अगोदर त्याला आपण बाहेर काढणार आहोत. म्हणजे आता तर सरकार जी योजना काढली आहे ती. त्यानंतर ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की कोरोनाच्या नावाखाली बरेच 2-3 वर्षे भरतीच झाली नाही. काही लोकांची भरती झाली, जवळजवळ 1.5 लाख लोकांना भरती करून घेतलं, त्यांचं जवळजवळ पूर्ण तरी प्रक्रिया झाली भरतीची, परंतु त्यांना जॉईनच करून घेतलं नाही.
त्याच्याऐवजी ही नवीन स्कीम आणून त्या लोकांना दुसऱ्या लोकांना जॉईन केलंय. म्हणजे जे 1.5 लाख लोक ज्यांनी कष्ट केलं होतं, ज्यांनी आशा केली होती सैनिक बनण्याची, त्यांचा त्यांना उपभोग किंवा उपयोग होत नाही. आणि दुसऱ्या लोकांना ज्यांनी आणलेलं आहे, त्यांना आणलं आहे, त्यांना 4 वर्षामध्ये त्यांना बाहेर काढणार आहे. त्यामुळं समजा हा अग्निवीर जो आहे 4 वर्षासाठी काम करणारा, हा सेवेत असताना समजा जर त्याला काही इजा झाली, नुकसान झालं किंवा मृत्यू आला लढाई करताना, तर त्याला जे सामान्य सैनिक आहेत त्यासारख्या त्याला फॅसिलिटी मिळणार नाही. उदाहरणार्थ जेव्हा एक सैनिक भरती होतो, आता सैनिक सध्याच्या सैनिकाला साधारणपणे 45,000 सॅलरी मिळते. हा जो अग्निवीर भरती करणार आहे त्याला फक्त 21,000 सॅलरी मिळणार आहे. म्हणजे 30,000 सॅलरी देणार आहे, परंतु त्यातून ते 9,000 कट करून त्याला शेवटी देणार आहे गव्हर्नमेंटला, म्हणजे 21,000. आता तुम्ही पाहाल 21,000 सॅलरी नॉर्मल सिक्युरिटी गार्ड 21,000 सॅलरी आहे, नॉर्मल आपल्या ह्याला सॅलरी 21,000 आहे इतर काम करणाऱ्यांना, मिनी वेजेस मध्ये लोक काम करतात इतर काम करणार. तर हा त्याच्याशी एकदम केलेला खेळ खंडोबा आहे जसं आपण म्हणतो. दुसरी गोष्ट आहे की समजा जर तो अग्निवीर मरण पावला तर त्याला पेन्शन मिळणार नाही किंवा त्याला बेनिफिट मिळणार नाही. आता समजा एखादा सैनिक सेवेत असताना त्याचा मृत्यू आला कशामुळं, युद्धामध्ये किंवा कामी आला, तर त्याला युद्ध सेवेत त्याला त्याची सर्व्हिस किती शिल्लक आहे, एखादा शिपाई सर्व्हिस 15 वर्ष आहे तर त्याने 7 वर्ष सर्व्हिस केली, 7 वर्षानंतर तो कामी आला तर त्याला उरलेली 15 वर्ष म्हणजे 15 वर्ष होईपर्यंत मग त्याची जी रँक असेल त्या रँकच्या सर्व्हिस जेवढी आहे ती होईपर्यंत त्याला पूर्ण पेन्शन दिली जाते, त्याला लिबरल पेन्शन म्हणतात. परंतु ह्या सैनिकांना ती फक्त 4 वर्ष दिली जाणार, 4 वर्षानंतर त्याला पगार दिला जाणार, त्यानंतर त्यांचा पगार कट केला जाणार. तसंच या माजी सैनिक जे आहेत म्हणजे जे पूर्ण भरती होऊन पूर्ण सर्व्हिस करून होतात त्यांना सरकार पूर्ण नोकरी देऊ शकत नाही. जर त्यांनाच नोकरी देऊ शकत नाही तर ह्या अग्निवीरांना पूर्ण नोकरी देणार आहे, म्हणजे अग्निवीरांची फक्त फसवणूक केली आहे. तसेच अग्निवीरांना समजा मृत्यूनंतर किंवा सेवेच्या रिटायरमेंट नंतर म्हणजे 4 वर्षांना काढणार, त्या 4 वर्षानंतर त्यांना कॅन्टीन फॅसिलिटी नाही, पेन्शन नाही, किंवा जी आपण म्हणतो ग्रॅज्युएटी. साधारणतः एक कोणताही जर कामगार आपल्या इतर देशात काम करतो किंवा कुठल्याही संस्थेत काम करतो तर त्याला डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युएटी असं दिलं जातं, की ती व्यवस्था नाही, पेन्शन नाही, म्हणजे त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं आहे.
सरकार सांगतंय की आम्ही त्यांना नोकरी देऊ, पुन्हा कोण नोकरी देणार, कुठं नोकरी देणार आहे? त्या माजी सैनिकांना नोकरी देत नाही तुम्ही, त्यांच्या वॅकन्सीज भरत नाही. आणि हे जे जवान आहेत ज्यांचं वय 20 वर्ष 18 वर्ष आहे आणि भरती होतात, म्हणजे तो 24 वर्षाच्या आतमध्ये जवान, त्याला संपूर्ण लाईफ उपर पडला आहे, त्याचा लग्न व्हायचं असणार आहे, त्याचा पुढचा संसार आहे आणि त्याला पगारच मिळणार नाही. हा एक टोटल अन्याय आहे. तर आमच्या मते ही जी स्कीम आहे अग्निवीर अग्निपथ याच्या खाली काढलेली ती स्कीम सरकारनं लवकरात लवकर बंद करावी. संपूर्ण सैनिकांना, अग्निवीरांना त्यांनी सांगितलेलं आहे की 75% अग्निवीरांना आम्ही काढणार, 25% ठेवणार. असं न करता संपूर्ण ज्यांना सैनिकात घेतला आहे त्यांना सैनिकाचा त्यांना पूर्ण दर्जा द्यावा, त्यांना पूर्ण त्यांचा सेवाकाल त्यांच्याकडून पूर्ण बजावून घ्यावा, त्यांना सर्व सुविधा देण्यात याव्यात. आणि हे जे त्यांनी छोटं म्हणजे म्हणतात ना टेम्पररी मेजर केलेलं आहे ते संपूर्ण काढावं अशी आमची इच्छा आहे, अशी आमची मागणी आहे. congress त्यासाठी त्यांच्या हक्कासाठी परत किंवा जे लोकांना 1,500 लोक जी ज्यांना आपण भरती करून घेतलं त्यांना घेतलंच नाही सेवेमध्ये, त्यांना सेवेत घेण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करणार, आम्ही त्यांना सेवेत घेणार असा आमचा मुद्दा आहे. तर अग्निवीर जी योजना आहे ती रद्द करावी, अग्निवीरांना सेवेत घ्यावं आणि ज्यांना भरती करून ठेवलं आहे त्यांना सुद्धा सेवेत घ्यावं आणि पूर्ण यांना 15 वर्षे किंवा त्यांच्या रँक प्रमाणे सेवा देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
तर महत्वाचा प्रश्न असा की ज्या पद्धतीने अग्निवीरांना सलग 4 वर्ष काम जाणार आणि त्यानंतर त्यांना एकत्रित पैसे दिले जाणार आहेत, त्यानंतर असं सांगण्यात येते की त्यांना वेगवेगळ्या म्हणजे सिक्युरिटी गार्ड असेल अशा वेगवेगळ्या नोकऱ्यांवरती पडत आणि एक प्रकारे सैनिकांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न असं वाटतं.
धन्यवाद. हा 100% सैनिकांचं खच्चीकरण त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न आहे. कारण बा एक सैनिक ज्यावेळेला भरती होऊन पूर्ण सेवा करून येतो, आल्यानंतर त्याला मानाची नोकरी मिळायला पाहिजे. अहो तुम्ही सैनिकांना फक्त सिक्युरिटी गार्डच का समजता? माझा सैनिक तुमचं बॉम्ब हाताळतो, माझा सैनिक तुमचे टँक हाताळतो, माझा सैनिक त्याच्या कितीतरी डिसिप्लिन आहे. मोठे मोठे टँक, मोठे मोठे आमचे सैनिक वायुसेनामधले, नौसेनामधले किती सोफिस्टिकेटेड हत्यार आहेत, त्याचा उपयोग करतात. त्यांना ते फक्त समजता की तो फक्त सिक्युरिटी गार्डच आहे नाही, त्याच्याकडे खूप कला आहे, त्याच्याकडे खूप डोकं आहे, त्याच्याकडे खूप विज्ञान आहे आणि त्याच्यावर गव्हर्नमेंट किती खर्च केला आहे. तो केलेला खर्च सर्व वाया जाऊन त्याला फक्त सिक्युरिटी गार्ड करणार, यालाही तुम्ही तेच करणार आहात का? अग्निवीर जो आहे इतका जो शिकला आहे, इतका तो त्याच्याजवळ त्याला ट्रेनिंगसाठी आपण केलाय, 4 वर्ष त्याला ट्रेन करतोय आणि तो ज्या वेळेला म्हणतात ना अगदी कळी उमलायची आहे त्यावेळेला त्याला तोडून टाकणार तुम्ही, हे चुकीचं आहे.
आणखी एक महत्वाचा प्रश्न असा की आता या सगळ्या मुद्द्यावर तुम्ही पत्रकार परिषद घेतली, मात्र पुढची भूमिका काय असणार आहे? रस्त्यावरची लढाई तुम्ही लढणार आहात का अग्निवीरांची?
येस, राहुल गांधीजींनी सुरुवात केलेली आहे. जसं देशाच्यासाठी त्यांनी जशी पदयात्रा काढली, तशी अग्निवीरांसाठी आम्ही राहुल गांधीजी आणि आमचे एक्सर्विसमॅन डिपार्टमेंट जे आहे, माजी सैनिक विभाग पूर्ण प्रत्येक राज्यातले, प्रत्येक जिल्ह्यातले, ते एकत्र होऊन आम्ही रस्त्यावर येऊन या bjp सरकारला भाग पाडणार आहोत की बाबा त्यांचं तुम्ही शोषण करू नका. सैनिकांचं शोषण केलंय, सैनिकांच्या रँकमध्ये याच्यामध्ये त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये खाली केलेलं आहे. आता या नवीन मुलांना ज्यांना पुढची उमेद आहे देशसेवा करण्याची, त्यांना तुम्ही खच्चीकरण करू नका. त्यासाठी आम्ही नक्की देशाच्या ह्याच्यावरती रस्त्यावर उतरणार आणि सरकारला भाग पाडणार. माझ्याबरोबर कर्नल रानडे साहेब आहेत, IESL चे प्रेसिडेंट. त्यांना दोन शब्द त्यांचा दोन जरा हे आपण हे घ्यावाची इच्छा आहे. Sir, over to Colonel CJ Ranade.
नमस्कार, मैं भारतीय भूतपूर्व सैनिक संगठना के महाराष्ट्र विभाग का अध्यक्ष हूँ। ये संगठना जो है 1964 में खड़ी हुई थी पूर्व सैनिकों के पुनर्वसन के लिए। उस समय भी 9 साल से 15 साल का कालावधि किया गया था और उनके पुनर्वसन के बारे में बहुत ही बड़ा विषय आया था जो 62 की लड़ाई के बाद। यह संगठना तीनों आर्मी, नेवी, एयरफोर्स और ऑफिसर जेसी और NCO के लिए काम करती है। देश भर जो है 4.5 लाख, 4.5 लाख की जनसंख्या है एंड महाराष्ट्र में हमारे 24,000 सदस्य हैं। एक पक्ष निरपेक्ष, गुट निरपेक्ष ऐसी संस्था है। लेकिन आपको याद दिलाऊं कि आज संविधान की वजह से माजी सैनिक जो बावर्दी है उनके लिए कोई आवाज उठाने का साधन नहीं है, संगठित हो नहीं सकते हैं, उनके जो है वक्तृत्व स्वातंत्र्य के ऊपर जो है प्रतिबंध लगाए गए हैं। तो उनकी बात समाज में लगाने के लिए हमारी जिम्मेवारी है। जैसे पूर्व सैनिकों के पुनर्वसन का भी है और साहब ने जो मुद्दा बताया कि 15 साल वाले को नहीं सभी कर पा रहे, तो 4 साल वाले को हम क्या कर पाएंगे। आज 15 साल वालों का हमारी मांग है कि जैसे ही वो बाहर आता है उसके शिक्षण के मुताबिक उसको काम दिया जाए। वो विषय अपनी जगह पर, नहीं तो हमारा आज का विषय अलग हो जाएगा। तो ऐसे में हम ये अग्निवीर का जो विषय है, सभी कई विषय हैं, राष्ट्रीय सुरक्षा है, सुरक्षा है तो विषय आदमी मतभेद होगा, लेकिन यह एक विषय ऐसा है कि जिसने आर्मी को बिल्कुल खच्ची कर दिया है। और हम जो है किसी विषय के ऊपर, किसी आंदोलन के ऊपर किसी को भी साथ ले जाते हैं या किसी का साथ दे सकते हैं। एक विषय विशेष के लिए मैं आपके सामने खड़ा हूँ। अभी अग्निवीर की वजह से 1.5 लाख वो वैसे भर्ती रुक गए और 1.5 लाख यहाँ बनने वाले 25-25 हजार के साथ हिसाब से, तो सैन्य का जो मनोबल शक्ति है, सबसे बड़ी शक्ति बैनेट स्ट्रेंथ बोलता संगीन लगा आगे वाला सिपाही है, इनमें ही ऑलमोस्ट 60% जो है अभी ढीलापन आ गया है। और राष्ट्रीय सुरक्षा, चाहे वो ये जम्मू एंड कश्मीर में हो, चाहे वो चीन में हो, 2.5 बॉर्डर बोलते हैं हम, ईस्ट में भी हमारे पास बॉर्डर है। तो पूरे 12.5 लाख का फौज या 55 करोड़ भारतीय जवानों का बात नहीं है। बात यह है कि जो मेन लाइन कटिंग एज जो है, जो नुक्ता जब जो वहां के लोगों को खच्ची कर दिया गया है, और हमको लगता है, हमारी संस्था को लगता है कि ये जो है ये बिल्कुल राष्ट्रीय सुरक्षा को जो है चुनौती देने वाली चीज है।
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.